शुक्रारा रातच्या वेळार अनवळखी मनशांनी केप्या म्हालातल्या पेडामूळ शिरवय वाढारात पाच कारीचे हारशे फोडले उपरांत थळाव्यांनी केप्या अनवळख्या मनशा आड पोलीस स्टेशनात कागाळ नोंद केली पोलिसांनी घडणूक थळार येऊन गाड्यांचं पंचनामो केलो जाल्यार कांय म्हयन्या पयलीं अशीच एक घडणूक घडिली देखून थळव्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा बसवले गाडी गाडी झाली तिथून त्यांना दहा गाडी झाली आता तुम्ही कोणा पोलीस स्टेशन कंपनी गेले पाचशे गेले ते घेऊन इन्क्वयरी करून गेले तुम असे कोणाचे दुबाव बी असा एक मेळ तसं काय आला पुढे ना कितले गाडी कितले डेमेज झालं सध्या पाच झाला आठ गाडी बांधला पाच डॅमेज झाला पहिली डिसेंबर गेल्या डिसेंबर आठ तारखे सेम टू सेम आता झाला

आणि की जातले किती ब्लास्ट बी झाला घर आहे सगळं साडी कोण थेकोन हा असा पेडामोळ शिरोय केपे हा आणि राती हा एक देडा सुमार एक घटना घडली काही लोकांनी जे अननोन पर्सन असा तिणी असे पोयात ह्यो गावातले ज्यो काही गाडी असा पाच स त्यांचे असे फातर मारून तसे रोड मारून हो तरी हारशे फोडलेले असा असोच इन्सिडंस तीन चार महिने पहिली ह्या सेम जाग्यांनी जाल्ले सेम आता ही पळ शकता ही धापून दवरली गाडी आता तिचे तिचा जो फाटला असा असा तो फोडून दवरलो आता हा सी सी टी वी जे हो इसिडेंट झाला ते गावच्या लोकांनी ख तरी आपापणा घरांनी सी सी टी वी बसले पण चोर इतले शातीर असा जे जे फोडपा येतात चोरी करपा येतात गाडयो हो, त्यो इत्य शातीर असतात की ज्या जाग्या सी सी टी व्ही कॅमेरा असा त्या जाग्यावर ते वसनात आणि बाकीचे सी सी टी वी कॅमेराचे जे पहिले जे त्यांचे खरी पाय दिसतात आणि जे जग्यात सी सी टी व्ही असा थं असली गाडी फोडपाची त्यांनी कामं केली ना पहिली सी सी टी व्ही नसले त्यांना सेम थे जाग्यांनी फोडलेल्यो पण खरी सी सी टी व्ही बसले हे त्या जाग्यांनी ते, ते परत फोडप गेले ना आणि हेची जी, जी तक्रार असा ते गावचे हंगा रावी स्थानिकांनी केपे पोलीस स्टेशनार दिल्ले आसा आणि केपे पोलिसांनी सकाळी येऊन चारांक येऊन हांगा इन्वस्टिगेशन केलं पंचनामो केलं आणि लोकांक आश्वासन दिला की मुखार आम्ही कसली घटना जवळपास दिवपाना आणि असे झालं ते स्ट्रीक्ट एक्शन घेतले गोमंतक टी व्ही खातीर गौरे सतरकर